रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, ओबीसी आणि मराठा मिळून राज्याची 65% लोकसंख्या आहे. जेवढी संख्या ओबीसीची आहे तितकीच मराठ्यांची आहे. मराठा व ओबीसी या दोघांचीही मते सर्व पक्षामध्ये विभागलेली आहेत. ओबीसी सगळ्याच पक्षांना मतदान करतो आणि मराठा समाज सुद्धा सगळ्याच पक्षांना मतदान करतो. आजचा आपला विषय ओबीसीचा आहे. आता मी सुद्धा ओबीसी आहे, त्यामुळे या वर्गाने कोणत्या पक्षाला मतदान करावं, कोण आपलं हित पाहिल याचा विचार करणं गरजेचं आहे. ओबीसी मध्ये सुद्धा अनेक नेते आहेत आणि या नेत्यांनी आपापल्या जातीची वोट बँक तयार केलेली आहे आणि आजही ती सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये समाज कोणताही असो, जात पाहून मतदान करण्याचं प्रमाण खूप मोठं आहे. अनेकदा प्रस्थापित उमेदवार जर असेल तर जात फॅक्टर तिथं जास्त टिकत नाही. उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर आमच्या बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे तेली समाजाचे आहेत. आता या तेली समाजाचं बीड मतदारसंघामध्ये 1%पेक्षा कमी मतदान आहे. बीड मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतदान हे मराठा समाजाचं आहे, त्यानंतर मुस्लिम व नंतर इतर ओबीसीमध्ये वंजारी, धनगर इत्यादी समाजाचं मतदान आहे. तरीही बीड मतदारसंघामध्ये 1%पेक्षा कमी समाज असणारे क्षीरसागर घराणं वर्चस्व टिकवून आहे. त्यामुळे माझं हे सांगणं असतं की चांगला उमेदवार आणि चांगला पक्ष असेल तर जात फॅक्टर चालत नाही. याच गोष्टीचा ओबीसी बांधवांनी विचार करणं गरजेचं आहे. ओबीसीचं मतदान कोणाला असावं? भारतीय जनता पार्टीचा डीएनए ओबीसी आहे का? नरेंद्र मोदी म्हणाले, मी सर्वात मोठा ओबीसी आहे. महाराष्ट्रामध्ये ओबीसीनेच भारतीय जनता पार्टीला मोठं केलं आहे आणि हिंदुत्वाच्या नावावर मराठ्यांसहित इतरही मतदान भारतीय जनता पार्टीकडे आहे. पण भारतीय जनता पार्टी आज संपल्यात जमा आहे. भारतीय जनता पार्टी संपली असली तरी भारतीय जनता पार्टीकडे पैसा आहे, काही ठराविक मनुवादी मतदान आहे, ईडी आहे, सीबीआय आहे, डिव्हाइड अँड रूलची पॉलिसी आहे. यामध्ये ओबीसीच्या हाती काय लागलं हा संशोधनाचा विषय आहे. ओबीसीची सीडी करून सत्तेपर्यंतचा भारतीय जनता पार्टीचा प्रवास म्हणजे याच ओबीसींनी जर ठरवलं तर सत्तेपर्यंत जाता येतं, पण मग इतरांना आपला वापर का करू द्यायचा याचा विचार ओबीसींनी करणं गरजेचं आहे. अशामध्ये केवळ नरेंद्र मोदी ओबीसी असल्यामुळे ओबीसींचे प्रश्न सुटणार आहेत का? congress सुद्धा आता कुठं सत्तेसाठी ओबीसीची जात निहाय जनगणना करणार आहे. मागच्या 60 वर्षात congress ने जात निहाय जनगणना का केली नाही? आज सर्व क्षेत्रात उच्चवर्णीय बसलेले आहेत, ते congress ची सत्ता असताना सुद्धा होते. म्हणजे congress ला सीडीप्रमाणेच ओबीसींचा वापर करायचा आहे. शिवसेना व राष्ट्रवादी हे प्रादेशिक पक्ष आहेत, परंतु त्यांचं कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्रात नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पक्षाचं जाळं आहे असा vanchit bahujan aghadi ओबीसीसाठी चांगला पर्याय आहे का, की ओबीसीने जो स्वतःचा पक्ष काढणार आहे तो चांगला पर्याय असणार आहे? मित्रांनो, सर्वात पहिलं माननीय Prakash Ambedkar साहेबांचं विधान लक्षात घ्या. एका जातीचा किंवा एका वर्गाचा पक्ष कधीच सक्सेस होत नसतो. त्यामुळे ओबीसीचा पक्ष जरी निर्माण झाला तरी त्याला फारसं यश येणार नाही. 4-2 आमदार यापेक्षा मोठं यश नसणार, कारण ओबीसी मधील प्रस्थापित नेते प्रस्थापित पक्षाला सोडणार नाहीत. मग अशात मताचं डिव्हायडेशन अटळ आहे. vanchit bahujan aghadi हा सर्व बहुजनांचा पक्ष आहे, जो सर्वच घटकातील 85% समूहाचं नेतृत्व करतो व सर्वांना न्याय मिळावा ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे. सर्व जातींना प्रतिनिधित्व देण्याची भूमिका वंचितची आहे आणि हा प्रयोग निश्चितच आशादायक आहे. जर ओबीसीने अर्थात सर्वच ओबीसींनी जात धर्म या पलीकडे जाऊन संविधानवादी फुले शाहू आंबेडकर या विचारांच्या वंचितकडे जर आलं तर त्यांचे प्रश्न 100% सुटणार आहेत. ओबीसींचं आरक्षण लागू करण्यामध्ये माननीय Prakash Ambedkar साहेबांची भूमिका सर्वात जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी तुमचे प्रश्न सोडवणार नाहीत, तुमचे प्रस्थापित नेते तुमचे प्रश्न सोडवणार नाहीत, ते तुम्हाला भांडवलदारवादी पक्षाच्या दावणीला बांधतील आणि फक्त स्वतःचं हित साधतील. सर्वच समाजाच्या समस्या सोडवायच्या असतील, या देशाला सुजलाम सुफलाम बनवायचं असेल तर ओबीसी बांधवांनी वंचित सोबत यावं. तुम्हाला सत्तेत सहभागी मिळेल आणि तुमच्या समस्या सुद्धा सुटतील व एक चांगलं नेतृत्व या देशाला समाजाला मिळेल. आपल्या समस्या सोडवण्यासाठी, आरक्षण आणि संविधान वाचवण्यासाठी माननीय Prakash Ambedkar साहेब सर्वांना हवे आहेत. तर मग त्यांच्या हात बळकट करणं सुद्धा आपली जिम्मेदारी आहे, याचा विचार करा. तमाम ओबीसी बांधवांना हा व्हिडिओ पाठवा. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.